नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या आहेत जगातील सर्वात श्रीमंत राशी. दिनांक 23 एप्रिल पासून पुढील 12 वर्ष सातव्या शिखरावर असेल यांचे नसीब. मित्रांनो, ज्योतिषामध्ये कधीकधी अशा काही आश्चर्यकारक घडामोडी घडून येतात की या घटनेचा अतिशय शुभ आणि सकारात्मक प्रभाव काही राशींच्या जातकांच्या जीवनावर पाहण्यास मिळत असतो. ज्योतिषानुसार ग्रह नक्षत्राची बदलती स्थिती मानवी जीवनामध्ये अनेक शुभ अथवा अशुभ घडामोडी घडवून आणत असते. वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांचे राशी परिवर्तन एक महत्त्वपूर्ण घटना मानली जाते. एका निश्चित कालावधीमध्ये प्रत्येक ग्रह राशी परिवर्तन करत असतो आणि ग्रहांच्या होणाऱ्या या राशी परिवर्तनाचा सकारात्मक अथवा नकारात्मक प्रभाव संपूर्ण 12 राशींच्या जातकांना प्रभावित करत असतो. ग्रहांची बदलती स्थिती, ग्रहांची प्रत्येक हालचाल मनुष्याच्या जीवनामध्ये सकारात्मक अथवा नकारात्मक बदल घडवून आणत असते. ज्योतिषानुसार कधीकधी ग्रहांची स्थिती अशी काही शुभ आणि सकारात्मक बनते की या स्थितीचा अतिशय शुभ प्रभाव काही विशिष्ट राशीच्या जातकांवर पडत असून या राशींच्या जातकांचा भाग्योदय घडून येण्यासाठी वेळ लागत नाही. हा काळ या राशींच्या जातकांसाठी अतिशय शुभ आणि सुंदर प्रगतीचा असा काळ असतो. दिनांक 23 एप्रिल 2024 पासून असाच काहीसा सकारात्मक अनुभव या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येणार असून 23 एप्रिलपासून शुभ घडीला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, 23 एप्रिल 2024 रोजी ग्रहांचे सेनापती मंगळ ग्रह राशी परिवर्तन करणार असून दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8:19 नंतर मंगळ गुरुच्या राशीमध्ये म्हणजे मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. ज्योतिषामध्ये मंगळाला अतिशय विशेष महत्त्व प्राप्त आहे. ज्योतिषामध्ये मंगळाला ग्रहांचे सेनापती मानले जाते. मंगळाची शुभस्थिती व्यक्तीला प्रत्येक प्रकारचे सुखसुविधा प्राप्त करून देत असते. समाजामध्ये मानसन्मान आणि प्रतिष्ठा सुद्धा मंगळाच्या कृपेनेच मिळत असते. त्यामुळे मंगळाचे शुभ असणे अतिशय आवश्यक मानले जाते. मंगळ जेव्हा शुभ आणि सकारात्मक असतात तेव्हा जीवनामध्ये मंगल आणि मंगलदायक घडामोडी घडत असतात, मंगलमय घडामोडी घडत असतात. मंगळाच्या मीन राशीमध्ये होणाऱ्या या राशी परिवर्तनाचा प्रभाव या काही खास राशींसाठी लाभकारी ठरणार आहे. कारण मित्रांनो, मंगळाच्या मीन राशीमध्ये होणाऱ्या या राशी परिवर्तनाचा प्रभाव या काही खास राशींसाठी लाभकारी ठरणार आहे. कारण मंगळाच्या मीन राशीमध्ये राशी परिवर्तन केल्यानंतर त्या ठिकाणी चतुर्ग्रही योग निर्माण होत आहे. कारण अगोदरच त्या ठिकाणी राहू, बुध आणि शुक्र हे ग्रह विराजमान आहेत आणि अशा स्थितीमध्ये त्या ठिकाणी मंगळाचे आगमन हे चतुर्ग्रही योगाचे निर्माण करत आहे. मंगळाच्या या जबरदस्त युतीचा अतिशय शुभ आणि लाभ, अतिशय जबरदस्त फायदा, अतिशय सकारात्मक लाभ या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये पाहावयास मिळणार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांवर मंगळाचा शुभ प्रभाव दिसून येणार आहे. मंगळ आपल्या राशीचे स्वामी मानले जातात. त्यामुळे या कालावधीमध्ये मंगळ आपल्याला शुभ फल देणार आहेत. या ठिकाणी चतुर्ग्रही योगाची निर्मिती आपल्या जीवनामध्ये शुभ काळाची सुरुवात घडवून आणणार आहे. मानसिक तणाव दूर होईल, आरोग्य उत्तम राहील, जीवनामध्ये मंगलदायक घडामोडी घडून येणार आहेत. उद्योग व्यापारात भरभराट होणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये अतिशय सुंदर अनुभव आपल्याला येणार आहेत. त्याबरोबरच वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा सुंदर अनुभवाची अनुभूती आपल्याला इथून पुढे होणार आहे. अविवाहित जातकांच्या जीवनामध्ये विवाहाचे योग जमून येणार आहेत. आता इथून पुढे प्रत्येक कामात आपल्याला सफलता प्राप्त होणार आहे. आलेली कामे पूर्ण होणार आहेत. अनेक दिवसांचे आपले प्रयत्न, अनेक दिवसांचे आपले कष्ट आता फळाला येणार आहेत. हा काळ आपल्या जीवनातील सर्वात सुंदर असा काळ ठरणार आहे. मेष राशीच्या जातकांसाठी येणारा काळ प्रगतीचा काळ असेल. आर्थिकदृष्ट्या आपण मजबूत बनणार आहात. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये शुभ काळाची सुरुवात होणार असून मंगलमय घटना आपल्या जीवनामध्ये घडून येणार आहेत. मंगळाच्या कृपेने आलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन लवकरच आपल्याला उपलब्ध होणार आहे. एखादा नवीन व्यवसाय आपण उभारू शकता. घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न राहणार आहे. त्याबरोबरच जमीनविषयक करार जमून येणार आहेत. महागड्या वस्तूची खरेदी आपण करणार आहात. वाहन सुखाची प्राप्ती देखील या कालावधीमध्ये होऊ शकते. नोकरीविषयक आनंदाची बातमी आपल्याला मिळणार असून खाजगी अथवा सरकारी क्षेत्रामध्ये नोकरी मिळण्याचे योग आहेत. त्यामुळे आर्थिक आवक समाधानकारक असेल. वैवाहिक जीवनात सुख प्राप्त होईल. प्रियकर आणि प्रेयसीच्या जीवनामध्ये सुद्धा आनंदाचे दिवस येणार आहेत. आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास आपल्याला आता इथून पुढे लाभणार आहे. त्यामुळे मन समाधानी असेल. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये शुभ काळाची सुरुवात होणार आहे. मंगलमय काळाची सुरुवात होणार आहे. आपल्या मान सन्मान पदप्रतिष्ठेमध्ये वाढ होणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये हाती घेतलेले काम यशस्वीरित्या पूर्ण करणार आहात. अवघड वाटणारी कामे अतिशय सोप्या गतीने पूर्ण करणार आहात. ग्रह नक्षत्र अनुकूल असल्यामुळे ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल, नाव कमवाल, यश कमवाल, मान सन्मान पदप्रतिष्ठा सुद्धा मिळेल. या काळामध्ये नातेसंबंध सुद्धा मजबूत बनतील. एखाद्या जुन्या मित्राची गाठभेट होऊ शकते किंवा जुन्या मित्राची मदत देखील आपल्याला मिळू शकते. नोकरीविषयक शुभ वार्ता लवकरच आपल्या कानावर येणार आहे. शिक्षणामध्ये चांगले यश प्राप्त होणार आहे. विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी शुभ पर्वाची सुरुवात होणार असून मंगळाचे राशी परिवर्तन होताच आपल्या जीवनामध्ये मंगलदायक काळाची सुरुवात होणार आहे. मंगळाच्या कृपेने यश, मान, सन्मान, पदप्रतिष्ठा या कालावधीमध्ये मिळणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हा काळ आपल्यासाठी शुभ फलदायी असणार आहे. मन समाधानी असेल. आपल्या कर्तृत्वाला वाव मिळणार आहे. आपल्याला नव्या संधी मिळणार आहेत. आलेल्या संधीचा योग्य लाभ प्राप्त करून घेणे आपल्यासाठी आवश्यक असेल. कर्क राशीच्या जातकांसाठी 23 एप्रिलपासून पुढे शुभ काळाची सुरुवात होईल. यानंतर आहे तुळ राशी. तुळ राशीच्या जातकांसाठी अतिशय आनंददायक, अतिशय मान सन्मान मिळवून देणारे अतिशय सुंदर असे दिवस आपल्या जीवनामध्ये येणार असून मंगळाच्या कृपेने भाग्योदयाला सुरुवात होईल. आर्थिक अडचणी समाप्त होतील. आर्थिक आवक समाधानकारक असेल. आर्थिक प्राप्तीचे नवनवे साधन उपलब्ध होतील. उद्योग व्यापारातून नफ्यामध्ये वाढ होईल. आलेली सर्व कामे पूर्ण होतील. सरकार दरबारी आलेली कामे सुद्धा पूर्ण होणार आहेत. कोर्ट कचेऱ्यामध्ये अनेक दिवसापासून चालू असलेल्या खटल्यांचा निकाल आपल्या बाजूने लागू शकतो. त्यामुळे आपल्या आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ दिसून येईल. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी इथून पुढे येणारा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. 23 एप्रिलपासून जीवनाला एक नवी कलाटणी मिळेल. एखाद्या नव्या क्षेत्रात प्रवेश कराल. मित्र परिवार आपली चांगली मदत या कालावधीमध्ये करू शकतो. मानसिक तणाव दूर होईल. नात्यांमध्ये आलेली कटुता काहीशी कमी होणार आहे. पती पत्नीमध्ये चालू असणारे मतभेद दूर होऊन प्रेम, आपुलकी, स्नेहामध्ये वाढ होईल. संततीच्या जीवनामध्ये सुद्धा आनंदाचे दिवस येणार आहे. संततीच्या जीवनात आनंददायक वातावरणाची निर्मिती होणार आहे. शैक्षणिकदृष्ट्या हा काळ शुभ ठरणार असून नोकरीविषयक कामांना सुद्धा गती येणार आहे. नोकरीविषयक कामे पूर्ण होतील. नोकरीविषयी आनंदाची बातमी देखील येणार आहे. धनधान्य आणि सुख समृद्धीने आपले जीवन संपन्न बनणार आहे. आर्थिक क्षमता दुप्पट गतीने मजबूत बनेल. कार्यक्षेत्र, करिअरमध्ये सुद्धा चांगला लाभ आपल्याला पाहावयास मिळणार आहे. व्यापारातून देखील आर्थिक आवक बऱ्यापैकी राहणार आहे. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार असून मंगळाचे गोचर आपल्यासाठी शुभ फलदायी ठरणार आहे. मंगळाचे मीन राशीमध्ये होणारे हे गोचर आपल्यासाठी विशेष लाभकारी ठरणार असून आर्थिक सुबत्ता, पदप्रतिष्ठा आपल्याला प्राप्त होणार आहे. राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी देखील हा काळ अनुकूल असेल. नोकरीविषयक शुभ वार्ता कानी कानी येणार आहे. उद्योगधंद्यामध्ये चांगले यश प्राप्त होईल. नवा उद्योग सुरू करण्यासाठी हा काळ आपल्याला शुभ असेल. नवीन घराचे बांधकाम आपले होऊ शकते किंवा एखादा प्लॉट देखील आपण या कालावधीमध्ये खरेदी करण्याचे योग बनत आहेत. आता इथून पुढे जीवन आनंदी बनणार आहे. प्रत्येक प्रयत्नाला यश प्राप्त होणार आहे, पण त्यासाठी प्रयत्न करणे मात्र अत्यंत आवश्यक आहे. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीसाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. कुंभ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आता आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. आपला संघर्ष समाप्त होणार असून यश प्राप्तीला सुरुवात होणार आहे. भौतिक सुख समृद्धीच्या साधनांची प्राप्ती आपल्याला या काळामध्ये होऊ शकते. आता इथून पुढे नोकरीविषयक सुद्धा आनंदाची बातमी येईल. खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी मिळण्याचे योग आहेत. अनेक दिवसांचे प्रयत्न आता सफल बनणार आहेत. कष्टाला फळ मिळणार आहे. जे लोक अगोदरच नोकरीमध्ये आहेत त्यांना बदली किंवा बढतीचे जे काही अडचणी येत आहेत त्या दूर होऊन बदली आणि बढती आपल्याला चांगल्या प्रकारे मिळणार आहे. आर्थिक क्षमता मजबूत बनेल. हा काळ आपल्या जीवनातील सर्वात सुंदर असा काळ ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.